हिंगोली तालुक्यातील घोटादेवी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून त्या अनुषंगाने घोटादेवी येथील प्रसिद्ध असलेल्या तुळजाभवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी भाविक प्रचंड गर्दी करत आहेत. तुळजाभवानी देवस्थान हे हिंगोली जिल्ह्यात प्रसिद्ध असून त्या अनुषंगाने नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून भाविक प्रचंड गर्दी करत आहेत.
कुलदाता श्री क्षेत्र घोटा घोटादेवी येथून आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. घोटादेवी ही ज जगन्मा ज जगदंबी भवानी मातेचे अ, रूप प्रतिरूप आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामधून या देवीला मानणारे खूप सारे भक्त आहेत. आपण पाहत आहात की येथे भरपूर गर्दी झालेली आहे. आज आज रोजी प्रचंड गर्दीमध्ये देवीच्या दर्शनासाठी भक्त इथे जमा झालेले आहेत. मी घोटादेवी संस्थांतर्फे या सर्व भक्तांचे मनपूर्वक अ, स्वागत करीत आहे आणि त्यांना देवी देवीचे दर्शन व्यवस्थित हो ही मी प्रार्थना करतो.